तर आम्ही पोचत आहोत आता मुंबईले. आणि आता हे सीन घेण्याचा हा उद्देश होता की म्हणजे मस्त वाटत होतं इथून तर एवढं दिसून आलं होतं, पण पहाड, जंगल असे खूप मस्त वाटून राहिलं होतं, म्हणून मी हा सीन घेतला. पा पुन्हा मुंबई हायवेवर होतो आम्ही आणि खूप लेट बस होती आमची. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आम्ही आता पोहोचलो लोणावळा, लोणावळ्याच्या तिकडे, म्हणजे असं टर्न होते त्या साईडच्या हॉटेलमध्ये. आता आम्ही इकडे थोडं चहा पितो. पकडा, तुम्ही जाता की मी तुम्ही जाऊन या पहिले, तुम्ही जाऊन या. तर आम्ही आलो आहो लोणावळा पुणे एक्सप्रेस हायवे एका हॉटेलमध्ये. आता काय आम्ही पहिल्यांदाच इकडे ह्या हॉटेलमध्ये आलो, म्हणजे लोणावळ्याच्या टर्निंगवर आहे म्हणते बा. हे हे आले. हा हा आता गाडी आमची चालली आता. तर आम्ही म्हटलं एक अमूल, मी मला आवडते अमूल कूल, ते घेऊन या म्हटलं, तर घेऊन राहिले. तिथंच आहे ना, आतमध्ये आहे ना. तर आम्ही केला ऑटो बुक. आता आम्ही चाललो माझ्या बहिणीकडे. अरे ट्रॅव्हल्स बंद पडली का? दाजी बसले आहे, मस्त थंड थंड वाटून राहिलं इथं, पाणी नाही काही नाही आलं. चला आम्ही आलो आता इथे डोंबिवली. आता माझी बहीण कोणत्या फ्लॅटमध्ये राहते काय म्हणजे पाहू आता. आज मी पहिल्यांदाच आली, पहिले हे वापीले राहत होती, आता इकडे शिफ्ट झाली डोंबिवलीत. आता इकडे तर आलो आम्ही, आता पाहू आता कोणता आहे. चला
त्यांचं स्वतःच
चला बा, आमच्याकडे चहा घेऊन आले का डायरेक्ट?
<laughs>
ते त्यांचं स्वतःच आहे, आम्ही
अरे बापरे,
बी पॉझिटिव्ह, बी पॉझिटिव्ह.
हाय गोरी गोडू गोरी गोरी आहे बाई शिल्पाची पोरगी.
लय गोरी आहे ते.
हो ना, पाहिजे कशी. हो मग याच्यात गुरुचीच झलक दिसते पा. हे बघ आहे की नाही?
अरे हा, डोळे तसेच आहे.
डोळे मोठे मोठे यायचे की नाही? पाहिजे कशी, ओम ना कशी राहील.
तो पाय तिकडे.
तेरा मुंह है बंद नहीं हुआ क्या? ए बा राजू, मी तर ग्राउंड फ्लोअर दाबला, याई नाही तर बी दाबला. मला काय म्हणते तुले, मला नाही समजत, मला नाही समजत.
इले जी इले जी आणि बी चा अर्थ नाही समजत.
काय म्हणते तुला जी मध्ये पाय, जी जी मध्ये ग्राउंड फ्लोअर आहे ना, काय म्हणते तुला गुंड्यापासून वाचवलं म्हणते मी.
नागपालीच नाही लावतात इले.
आणि हे मी ह्या महागुंड्यासोबत राहतो, त्याचं काय? हा गॉगल गॉगल नाही आहे ना तुझा.
मग गॉगल कुठे? गॉगल हा
मला काय माहित तुमचा गॉगल नाही घेतायत तुम्हाला.
आमचा गॉगल्स, आमच्या आमचा इकडे बायकोपेक्षा गॉगलमध्ये जीव जास्त आहे.
कशी गोष्ट करता? अगं, त्या गॉगल लावल्यानंतर मी काय काय नाही पाहू शकत.
<laughs> बदमाश. बरं, हे पकडा. आहे ना तुमच्याजवळच गॉगल आहे.
इकडे.
आता कुठे? अच्छा, आता इकडे चाललो आम्ही.
रेल्वे स्टेशन आहे का चालू तिकडे?
रेल्वे स्टेशन नाही होय, डोंबिवली होय, डोंबिवली. चलो. त्यानंतर रेल्वे स्टेशनवर बघा, इथे पण चाहते भेटले. <laughs> ओळखतात ते आम्हाला. खूप छान वाटते हो, काय सांगू तुम्हाला, लई चांगलं वाटते जेव्हा आपल्याला आपले चाहते भेटते तर आपली जबाबदारी अजून वाढून जाते की आपण अजून छान छान व्हिडिओ बनवले पाहिजे, सगळ्याला एंटरटेन केले पाहिजे आणि यांचं प्रेम असंच कायम राहिलं पाहिजे. दोन हजार सतरापासून व्हिडिओ बनवून राहिली मी आणि खरंच ना मेहनत करा तुम्ही, म्हणजे तुमच्या यश आहेच. मला लई चांगलं वाटत होतं. आणि आम्ही कुठेही जातो, पुणा, मुंबई, कोल्हापूर, सगळेजण ओळखते. खूप खूप चांगलं वाटत होतं. आम्ही आलो तिकडे चेंबूरला, काम होतं.
Metre metre. अरे, आता रश्मी मॅडम थकलेल्या आहे. गाडी चालू चालू.
रेल्वे बाबा लोकल चालवा लागेल ना, झोप झोप काढून.
रेल्वे चालू, लोकल चालू चालू अं, रश्मी मॅडम थकून गेले. आता पाणी पित आहे. पाणी पिल्यानंतर त्यांचं काय मनोगत आहे? अरे.
हा जो व्लॉग आहे हा खूप खूप बढिया होणार आहे. पण असं आहे, मी या व्लॉगमध्ये म्हणजे जो आजचा अर्धा व्लॉग आहे तो मी तुम्हाला दाखवू नाही शकणार. पण मी जिथं चालली मी तिथं जायसाठी लय खुश आहे आणि सर्व तुमच्या आशीर्वादामुळे, तुमच्या सपोर्टमुळे, माझ्या नवऱ्याच्या सपोर्टमुळे आहे मी जिथं चालली आता. आणि तिथे मी कशासाठी चालली, काय चालली हे तुम्हाला लवकरच माहीत पडणार आहे. पण तुम्हाला मी या व्लॉगमध्ये दाखवू शकणार नाही, सॉरी. फक्त तुम्ही साधा हा माझा असाच व्लॉग बघू शकता. आणि बस आम्ही पोहोचू तिथून आणि तिथून निघाल्यावर बघा काय होणार आहे ते. ठीक आहे, झोपले नाही?
नाही. नाही, झोपायला नाही जमत होत.
हो, नाईट ड्युटी आहे. हम्म. त्याला आता वाजले दोन आणि आम्ही आलो आता शिल्पाकडे. आणि मी खूप खूप आनंदात आहे आज. इतक्या छान छान, इतक्या म्हणजे अशा गोष्टी झाल्या माझ्यासोबत, आमच्यासोबत, की ज्या काही अपेक्षेच्या बाहेर झाल्या. आणि सरप्राईज तुम्हाला लवकरच मिळणार आहे की आम्ही कुठे गेलो होतो, काय गेलो होतो आणि कशासाठी गेलो होतो. आणि म्हणजे मी खूपच खुश आहे, मी सांगूच नाही शकत आता मी आली कशासाठी होती मुंबईत आणि गेली कुठं होती.
तुम्ही थोडंसं सरांनाच विचारा. माझं मेकअप उतरलं का? दोन वाजले, रात्रीचे दोन वाजता आलो आम्ही आता. हे पैसे देऊन राहिले ओलाचे. म्हणजे आता मी काय सांगू, आ, तुम्हाला काही दिवसात माहीतच पडणार आहे, म्हणून मी सांगू शकत नाही. आणि आज ब्लॉग पण नाही जम काढायला जमले बरोबर. आणि आज काय म्हणते त्याला, रील पण नाही काढणं झाल्या. मस्त मी वाटलं साडी वाडी घातलेली आहे, तुम्ही पहा बरं. साडी घातली मी, माझं ब्लाऊज कसं दिसते. आणि ह्या साडीवर माहिती आहे का अशी अशी हे आहे छान बुट्टे. माझं कॉम्बिनेशन तुम्हाला उभं कशी दिसते. आणि आता दाजी येऊन राहिले, दाजी सांगन तुम्हाला आम्ही किती खुश आहो, काय आहो, पण आम्ही काऊन खुश आहो काय तुम्हाला आम्ही काहीच सांगू शकत नाही सध्याच्या परिस्थितीत. पाणी येऊन राहिलं का काय का हो? आपण खूप खुश आहो ना आज?
हो.
आज किती खुश आहे आम्ही दोघं, लय खुश आहे. हे सगळं तुमच्याचमुळे आहे आणि तुमच्याचमुळे आम्हाला एवढी चांगली अपॉर्च्युनिटी भेटली. आणि आता मी काय सांगू, आता कोडवर्डमध्ये बस गुड न्यूज आहे, लवकर तुम्हाला भेटणार आहे. तर असंच तुमचा साथ असू द्या. आणि आम्ही आता आलो बहिणीकडे, पण बिल्डिंग आहे, मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहे.
रात्रीचे किती वाजले पाहून घ्या.
रात्रीचे किती वाजले? दोन दोन वाजून एक मिनिट. आता आम्ही चाललो एकदम, माझी बहीण एकदम वर राहते सातव्या माळ्यावर. आणि खूप छान वाटलं आज. असे असं वाटतं तुम्हाला आता सांगून देऊ काय मी कुठं गेली होती, काय गेली होती, कायच्यासाठी गेली होती. परत जाऊ दे ना म्हणा, आठ आठ एक दिवसात तुम्हाला माहीतच पडणार आहे. तर बस इथंच संपवतो मी ब्लॉग. आज आज छोटासा साधासा ब्लॉग होता. कसा वाटला मला नक्की सांगा आणि माझे ब्लॉग तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. मी इतके जोर जोरात बोलले, लोक वाटत का पागल झाली का हे. चला बाय बाय.